भारतीय जनता पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि बाकीचे उरलेले जे दोन पक्ष आहेत ते आश्रित आहेत आणि जेव्हा आश्रित असतात, आश्रितांना फार आवाज नसतो. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले जे गुजराती व्यापार मंडळ आहे ते जे काय त्यांच्यासमोर फेकतील तुकडे ते त्यांना निमूटपणे स्वीकारावे लागतील.
शिंदे गटातील आमदारांकडून बघायला मिळते. संजय गायकवाड यांनी राहुल गांधींच्या बाबतीत जे विधान केलं की जीप छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस, अनेक पडसाद उमटत आहेत.
बघा, काही व्यक्तींवर न बोललेलं बरं, सोडून द्या.
तो मेरा भी यही सवाल था कि राहुल गांधी पे
कुछ लोग महाराष्ट्र में ऐसे हैं, खास करके जो 40 गद्दार है, उनमें से कुछ लोग जो बातें करते हैं उसके ऊपर आप ध्यान मत दीजिए. मैं अलर्ट करता हूँ, वो बातें ऐसी करती है, सिरियसली मत लेना.
सर, अडानी
शिंदेंनी जो स्ट्राईक रेट आणि क्षमता हा जागा वाटपाचा निकष किंवा फॉर्म्युला सांगितला, त्यातले पडसाद आपल्याला महायुतीत बघायला मिळत आहेत. अजित पवार गट सावध आहे आणि 80 ते 90 जागांवर ठाम असून उद्या तातडीची बैठक बोलावलेली आहे.
बघा, महायुती म्हणून जो काय प्रकार आहे त्यात जागा वाटपावरून तुम्ही जे काय म्हणताय त्याच्यावर आम्हाला चर्चा करण्याची काही तशी गरज नाही. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. भारतीय जनता पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि बाकीचे उरलेले जे दोन पक्ष आहेत ते आश्रित आहेत आणि जेव्हा आश्रित असतात, आश्रितांना फार आवाज नसतो. भारतीय जनता पक्षाबरोबर स्वाभिमानासाठी लढली ती फक्त शिवसेना आणि प्रसंगी लात मारून आम्ही बाहेर पडलो. ही हिंमत दुसऱ्या कोणामध्ये नाही, ती शिवसेनेमध्ये होती, आम्ही बाहेर पडलो. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले जे गुजराती व्यापार मंडळ आहे ते जे काय त्यांच्यासमोर फेकतील तुकडे ते त्यांना निमूटपणे स्वीकारावे लागतील. स्वाभिमान, अभिमान, अस्मिता हे विषय संपलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये. तर मुळातच बेकायदेशीरपणे मुख्यमंत्री केलं, बेकायदेशीरपणे सरकार हातात दिलं, हेच फार मोठ्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे जे मिळते ते घ्या आणि गप्प बसा, ही त्यांची एक भूमिका भारतीय जनता पक्षाची राहील आणि आपण पहा, मी सांगतोय तेच सत्य राहील.